नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि आता शेतकऱ्यांची चिंता मिटली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकी शेतकऱ्यांची चिंता कोणती मिटलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बातमी यवतमाळहून आहे. बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा केला जात आहे. पुढील 5 वर्षात शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 0 वीज बिल पाठवले जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांना, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि पुढील 5 वर्षासाठी आता आपल्या कृषी पंपाचं जे काही वीज बिल आहे तर ते 0 येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, आणि आता याची अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे आणि या योजनेतून पहिल्या 6 महिन्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 191 कोटी रुपयाचं वीज बिल माफी देण्यात आलेली आहे. कृषी पंपातील चालू वीज बिलाची थकबाकी पुढील 5 वर्षे सरकार भरणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी यवतमाळ जिल्ह्यातील आहे. त्याचबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची योजना सुरू झालेली आहे आणि आता शेतकऱ्याला 191 कोटी रुपयाची वीज बिल माफ केली जाणार आहे. आणि हे जे काही वीज बिल आहे ते शासन हे पूर्णपणे 5 वर्षासाठी वीज बिल भरणार आहे आणि शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी मोफत वीज दिली जाणार आहे. तर बातमी पुढे बघूया आपण. यवतमाळ जिल्ह्यात 1,30,175 कृषी पंप धारक आहे. या कृषी पंप धारकांना दर 3 महिन्याला 85 कोटी रुपयाचे वीज बिल दिले जाते. चालू वीज बिलाचे चुकारे सरकार जमा करणार आहे. यानुसार एप्रिल ते सप्टेंबर अशा 6 महिन्याचे 191 कोटी रुपयाचे वीज बिल सरकारने माफ केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर येणारा कृषी पंपाचा थकीत वीज बिलांचा आर्थिक भार कमी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे थकीत वीज बिलामुळे कापली जाणारी शेतकऱ्याची वीज आणि डीपी दुरुस्तीचा प्रश्न निकाली निघालेला आहे. तर बऱ्याच वेळा काय होतंय की वीज कंपन्या शेतकऱ्यांनी वीज बिल न भरल्यामुळे कनेक्शन कापून टाकत होत्या, परंतु आता मात्र तसे होणार नाही, कारण या वीज बिलाचा आर्थिक जो काही भार आहे तर तो आता महाराष्ट्र शासनाने उचललेला आहे आणि इथून पुढे शेतकऱ्यांना आता मोफत वीज दिली जाणार आहे. तर बघा पुढे काय आहे की 2200 कोटी रुपयाची जुनी थकबाकी कायम. नियमित वीज बिलाला राज्य शासनाने बिल माफी दिलेली आहे. याच वेळी जुने थकीत वीज बिल या संदर्भात कुठल्याही सूचना निघालेल्या नाही. बघा, आता ही जी काही बातमी आहे ते नियमित वीज भरणारे जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांचं अगोदरचं वीज बिल बाकी असेल तर त्यांच्यासाठी मात्र ही योजना नसणार आहे. 1.25 लाख शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. दर 3 महिन्याला कृषी पंपाचे वीज बिल दिले जाते. याकरिता वीज वितरण कंपनीकडून वसुली मोहीम राबवली जाते. हिवाळा आणि उन्हाळा या 2 हंगामात डीपीवर काही बिघाड झाला अथवा तार जळाली तर चालू थकीत बिल प्रथम भरायला लावले जात होते. शेतकऱ्यांचे बिल सरकार भरत असल्याने 1.25 लाख शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. तर बघा, एकटे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी 1.25 लाख शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे आणि त्यांच्या बिलाचा जो काही भार आहे आता तो महाराष्ट्र गव्हर्नमेंट उचलणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे आणि इथून पुढे शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षासाठी कोणत्याही प्रकारचे वीज बिल भरावं लागणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सगळ्या शेतकरी बांधवांसाठी होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.